तर स्वागत आहे तुमचं आपलं आणखीन एक नवीन दिवसाच्या नवीन व्हिडिओमध्ये. तर आज आहे पा गणेश चतुर्थी. तर आज आम्ही चाललो होतो गणपती बाप्पाच्या पाया पडण्यासाठी. तर जवळच मंदिर आहे आणि मंदिर बी एकदम छान आहे. तर चला म्हणलं तुम्हाला मंदिर दाखवू, कारण की भरपूर लांबून लांबून येतं तिथे पाया पडायला. तर आपले सत्वाचे गणपती बाप्पा आहे, तर तिथं प्रत्येकजण येतं. तर महिन्याला चतुर्थी राहते, तर दर महिन्याला समजेजण समजा जवळ येतं, ज्याचं रिकामपण असलं ते जात असतं मग दर्शन घेण्यासाठी. तर आम्ही पण गेलतो, कारण की आता एवढे कामंसुद्धा चालू नाही आहे. तर आता चाललो पा आम्ही. तर आता रोडाजवळ आहे. तर आता पा थोडंसं जवळ गावाजवळ आलेलो की आता, तर रोडा नाही आता. तर आता दरसं कसं लांब राहिले आपलं गणपती बाप्पाचं मंदिर. तर आता चाललो गावामध्ये. तर आता पा थोडंसं राहिलं पुढं. तर आता मध्ये घुसलो गावामध्ये. पहा आता इथं थोडंसं पुढे मंदिर आहे आपलं गणपती बाप्पाचं. डायरेक्ट गेलं का लगट मंदिर राहतं. तर थोडंसं कसं लांब राहिलं आता मंदिर इथून सनी. तर आता येईन पा मंदिर. ते एकदम भारी आहे पाहण्यासारखं, कारण की गणपती बाप्पा इथे राहिले होते म्हणत्या. तर त्याची स्थापना करेल मग. तर आपले राजूरचे गणपती बाप्पा आहे का तेच इथे आहे. तर आता चाललो पा आम्ही मंदिराकडं. तर आता मंदिर थोडंसं राहिलं इथून. तर आता आम्ही ना जाता जाता सकाळी थोडं लवकर चाललो होतो, तर त्याच्या थोडा निसर्गाचा व्हिडिओ घेतला होता. आता पहा तर अजून सूर्यसुद्धा निघेल नाही आहे. तर ते डोंगर आहे ना, तर डोंगर भाग असल्यामुळं काय झालं ना, थोडं तर सूर्य दिसत नाही आता, फक्त थोडं बुरकं बुरकं दिसू राहिलं त्याच्यामध्ये. तर लवकरच गेलतो आम्ही, साडेआठला निघलो होतो, पण मग तेवढं डोंगराचे आणि एवढं फस्ट दिसत नव्हतं तिकडं. तर हा पा इकडं पुरा डोंगर आहे आता. तर भरपूर भारी निसर्ग आता सकाळ सकाळचं वातावरण हे पायासारखं. तर आता चाललो आम्ही या रस्त्यानं. तर पुढं पण पाहतो मी व्हिडिओ व्हिडिओ एकदम भारी आहे आता. हे पा इकडं पुरं डोंगर भाग आहे आणि पुढं पण एकदम भारी आहे पायासारखं. तर आता इकडं थोडं डोंगराच्या पुढं आलो ना थोडं, तर आता पा थोडं चांगलं वाटू राहिलं, कारण की तिकडं पुरं मागं ना बुरकं बुरकं दिसत होतं. तर इकडं बी तसंच दिसू राहिलं, पण मग मध्ये मध्ये हे होतं ते सूर्यच्या यानं थोडं आपलं मध्ये हे होऊ राहिलं, दिसून नाही राहिलं असं बरोबर सूर्य आहे ना त्याच्या यानं. तर डोंगर आहे, तर डोंगराचे ना तर हे पा खाली पा किती भारी दिसतंय. तर खाली आपली मस्तपैकी कोण कांदा पेरेले, कोण करडी पेरेले. तर आता हे पा इकडं पुरं आता थोडं जवळच आहे, कारण की इकडा रस्ता आहे आमचा, इकडा डोंगराकडा रस्ता आहे. तर त्याच्या ना इकडा घेतला होता थोडासा, कसं व्हिडिओ गेले की जास्त घेईल नाही मी. तर आता पा हे पुरं डोंगराकडं वातावरण आहे. तर इथून सनी रस्ता आहे. तर आता चाललो आम्ही. तर सूर्यप्रकाशनं थोडं ना हे होऊ राहिलं व्हिडिओमध्ये, पुरं असं थोडं बुरकं बुरकं वाटू राहिलं त्याच्यामध्ये.
तर आता चाललो आम्ही दर्शन घेण्यासाठी गणपती बाप्पाचं. तर आता पाहि ह्यो रस्ता इकडं. तर हे फुलं आहे ना भरपूर भारी राहते बरं का. हे ढवळे ढवळे फुलं येले तर काहीतरी कामाचे बी आहे म्हणतात. तर तुम्ही तुम्हाला एखाद्या दिवशी मी व्हिडिओमध्ये सांगेन त्याच्या बाऱ्यामध्ये. तर आता पहा किती छान व्हिडिओ म्हणजे फुलं येले त्याला. ते एकदम पुरं झाडाला फुलं येले. आणि या झाडाचं विशेष म्हणजे आता ही पा फाराष्टी. तर याच्यामधली कसं आहे ना, ह्या ज्या झाडाची काडी ना जर कधी आपण कुठं पण लावली ना, आपल्या घरापाशी लावा कुठे, त्याची काडी जरी पडली ना तर ते झाड शिलगून जातं. तर त्याला आता पहा असे फुलं येले, एकदम भारी छान वाटू राहिलं. तर आता पहा गेलो पहा मंदिरामध्ये आम्ही. तर आता मंदिरामध्ये गेलो तर आता इथं महादेवाची पिंड आहे आणि नंदी आहे. तर आता पहा इथं अलीकडे तिथं झाड पण आहे बरं का मोठंच लिंबाचं, जवळच आहे ते, म्हणजे मंदिरामध्येच झाड आहे ते पण. तर आता इथं चालू आहे पाया पडणं. तर इथं महादेवाची पिंड आहे, नंदी आहे आणि भरपूर असं मूर्त्या पण आहे इथं. तर त्या आपल्या याच्या मूर्त्या आहे, बनवेल मूर्त्या आहे त्या असं हातानं कामगिरी करून. आणि जे सकाळी लवकर येते का सातलाच, सकाळी सहालाच आरती होती तिथे, सकाळी सहाच्या आरतीला तर भरपूर जण यायला राहते. पण आम्ही नंतर गेलतो तरी बी आठ आठ साडेआठ नऊ वाजले असं ना आम्हाला तिथे जायला. तर आता पाच दिवा ते लावणं लावलं मी ती महादेवाची पिंड आहे इथं. तर तिथं पत्नी ते होती. तर आता दिवा लावून घेणं लावला पहिले गणपती बाप्पाजवळ, म्हणजे महादेवाच्या पिंडीजवळ लावणं लावला दिवा. तर आता पाय हे पाय इथं हे झाड आहे आणि झाडाखाली म्हणजे मंदिरामध्येच झाड आहे ते आणि तिथंच हे, तर त्याच्या खाली ठेवेल आहे. तर आता इकडं पहा मंदिर आहे, तर मधलं मंदिर आहे बरं का. आणि इकडं जे आता पाया पडायला येले ते समजे ते पहा किती मोठं मंदिर आहे. मंदिर भरपूर मोठं आहे आणि ते मधी दरवाजा आहे. ते इकडं ते आपलं मंडप ते ते आपण ज्यावेळेस सप्त्या बसताना आपली मेन गणपती बाप्पाची मूर्ती आहे. तर मधी पण मूर्ती आहे. आता पहा हे घेणं लावलं आरती, कारण की स आम्ही गेलतो ना त्यावेळेस आरती झाली तर मग आता आरती घेणं चालू आहे. तर आमची घेणं झाली ती आरती. तर आता आरती घेऊ राहिलो, कारण की भरपूर गर्दी होती. ज्यावेळेस पूजा चालू होती त्यावेळेसच आरती होत होती मग. तर मग आता आरती घेणं लावली समध्यानं. तर मधी गणपती बाप्पा येतं त्याची आरती करेल होती, कारण की आठला आरती राहत असती ना मग. तर आठ वाजेची आरती होती, आठ साडेआठची होती वाटतं. कारण की ज्याला अभिषेक करणे ते अभिषेक करतं मग मधी मंदिरामध्ये असं राहतं. प्रत्येकजण करत नाही अभिषेक, जशी इच्छा असली असं त्याचं मन असलं ते करतं मग अभिषेक. तर तिथं अभिषेक पण चालू होता, भरपूर जण करत होती. तर आता काय दुसरी चतुर्थी आहे आपली ह्या नवीन वर्षाची. तर आता चालू आहे पा आरती घेणं. तर आमची आरती घेणं पण होईल होती.
तर आता बाकीचे राहिले ते घेऊ राहिले आरती मग, कारण की पलीकडून चौऱ्याऐंशी फेरा आहे मंदिराला जाणं लागतं तिकडून सनी. तर तिथे गर्दी होती आरतीची चालू. तर मधी मंदिर आहे ते. तर आता पा चौऱ्याऐंशी फेरा आहे. तर आम्ही चाललो आता मंदिराच्या मागून सनी. तर तिकडूनच जाणं लागत असतं. तर इथे पा इथं ना पैसे चिपकवत्या एक रुपया. तर ज्याचं चिपकलं त्याची इच्छा पूर्ण होती असं आहे तिथे. तर ज्याचे पैसे चिपकले ना त्याची इच्छा पूर्ण होती असं आहे. तर ह्या पा इथे चिपकवत असते पैसे जे त्याला चिपकवणं येते. तर आता इकडं त्या पोरी चिपकवत होत्या, तर इथं चिपकवत्या. पण मग आम्ही आम्हाला बी चिपकवणं होतं, पण आम्ही काही चिपकवलं नाही. पण त्या चिपकवत होत्या तिथे. तर तिच्या आता काही चिपकतच नव्हतं, ती कवाची चिपकवत होती वाटतं. तर मग मी विचारलं होतं तिला चिपकून राहिला का म्हणलं, तर ती म्हणे काही चिपकून राहिला. तिला म्हणलं होतं मी इकडे चिपकतो म्हणलं, तर ती म्हणे काहीच चिपकत नाही म्हणे तिकडे, तर बाकीचेच चिपकले म्हणे, तर मग काही चिपकून नाही राहिला म्हणे तिकडं. तर अशी म्हणत होती ती. तर पलीकडून नाही चिपकू राहिला म्हणे, अलीकडून चिपकू राहिला म्हणे. तर कावाच आम्ही झटत होतो म्हणे तिथे, पण मग इकडे चिपकवणं लावला म्हणे आता. तर बाकीचेच चिपकले होते वाटतं, तिचं काही चिपकतच नव्हते. ते दोघीजणी कावाचा प्रयत्न करत होत्या ठोकळा चिपकावाचा, पण तसं काही चिपकतच नव्हती. तर आता चालू आहे त्याचे पैसे चिपकवणं, कारण की त्याची इच्छा पूर्ण होत असली म्हणले त्याची तिथे ठोकळा चिपकतो म्हणे त्याचा. तर आता बाकीचे चिपकवू राहिली पा ती, तर काही चिपकून नाही राहिला तिचा. तर मग आम्ही पाहिलं थोडं टाईम, तर काही चिपकलाच नाही. मग आम्ही इकडे आलो नंतर पाया पडण्यासाठी. तर आता इकडे चालू आहे पहा आमचं दर्शन घ्यायचं काम. तर इकडं भरपूर मूर्त्या अशा गणपती बाप्पाच्या, तर पलीकडून पण आहे. आणि आता इकडे पहा, इकडं पण इथे नंदी आहे, इथे महादेवाचं आहे. तर इथे विठ्ठल रुक्माईचं मूर्ती आहे इथं. आणि इकडं पहा आपल्या गणपती बाप्पाच्या भरपूर मूर्ती आहे. तर इकडं पहा मूर्ती आहे पुरं गणपती बाप्पाच्या, पलीकडून बी भरपूर आहे आणि अलीकडून सुद्धा आहे. तर आता इकडं पहा किती लाईनीनं मूर्ती आहे. आणि आता हे पहा आपलं मंदिर. तर आता भरपूर मोठं मंदिर आहे बरं का. तर आता आमचं दर्शन घेणं झालं आता पुरं. तर आता आम्हाला बी निघायचं आहे. तर आता पहा हे मंदिर दावणं लावलं तुम्हाला पुरं. तर आता नंतर पुन्हा जास्त गर्दी झाली, कारण की आम्ही थोडं लवकरच गेलतो ना, तर मग तिथे गर्दी थोडी कमी होती. पण मग लवकर गेल्यामुळं मग नंतर काय झालं, आज रविवार पण होता ना, तर लहान पोराला पण सुट्ट्या राहत्या शाळेचे पोरं ती, तर मग जास्त गर्दी नंतर झाली. पण मग आम्ही व्हिडिओ लवकर घेतला होता, कारण की आम्ही थोडं लवकर गेलतो, तर त्यावेळेस एवढी गर्दी नव्हती. तर इथे पहा किती भारी भारी मूर्ती आहे गणपती बाप्पाच्या बरं का, पुऱ्या मूर्ती, कारण की इथं गणपती बाप्पा राहिले होते म्हणे, तर पुऱ्या मूर्त्या आहेत त्याची इथे पा काढेल वाल्या आता.